अकोले तालुक्यातील खिरविरे येथील सर्वोदय विद्या मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिकची गणेशाची विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली. मिरवणुकीत दिंडी पथक, टाळ पथक, लेझिम पथक, टिपरी नृत्य अशा पद्धतीने अतिशय सुनियोजित पद्धतीने सकाळी बाप्पाची मिरवणूक शाळेतून निघाली. मिरवणुकीचे खास वैशिष्ट्य म्हणजे शिक्षक बांधवांनी व शिक्षिका भगिनींनी सुद्धा मिरवणुकीत वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. दिवसभर संपूर्ण खिरविरे परिसरात या मिरवणुकीची चर्चा होती. विद्यालयाचे कला शिक्षक श्री कोते सर यांनी यमराजाची भूमिका साकारली. यमराजाने संदेश दिला की आपण व्यसनाधीन होऊ नका. श्री मालुंजकर सर यांनी बाळूमामाची भूमिका साकारली. विशेष म्हणजे बरोबर शेळ्याही आणल्या. पांडे सर यांनी परशुरामाची भूमिका केली. श्री वाकचौरे सर यांनी तर मिरवणुकीत वासुदेवाची भूमिका करून लोकांचे मने जिंकून घेतली. श्री सौरभ मोहोटे सर यांनी नंदीवाला भूमिका साकारली, तर आठवीच्या मोनिका सूर्यवंशी हिने लावणी नृत्याने टाळ्यांचा पाऊस पाडला. सकाळी सुरू झालेली श्रींच्या मिरवणुकीची दुपारी सांगता झाली. आजच्या मिरवणुकीचे खास आकर्षण म्हणजे प्राध्यापिका श्रीमती भांगरे मॅडम यांचे वैदिनीचे पात्र त्यांच्या बारगुंडा गाण्याने खिरविरे येथील जनतेची मने जिंकली. गणेश उत्सव विभाग प्रमुख श्री आमरे सर व श्री कोते सर यांनी छान असे नियोजन केले होते. सर्वच शिक्षक बंधू भगिनींचे व इतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य मिरवणुकीत दिसून आले. छान नियोजनाबद्दल गावकऱ्यांनी प्राचार्य श्री मधुकर मोकरे सर यांचा गावाच्या वतीने फेटा बांधून सत्कार करण्यात आला. गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री त्र्यंबकजी पराड यांनी दिलेल्या पाच हजार एक रुपयाची गणेशाच्या मूर्तीची शाळेत स्थापना केली होती. त्यांचाही शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. अतिशय जोशपूर्ण वातावरणात आज गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पाला निरोप दिला. Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.